आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या ICICI home loan फायनान्सच्या लॉकरमधील तारण ठेवलेल्या सुमारे 5 कोटींच्या 13 किलो सोने दागिने चोरी प्रकरणी फरार गुन्हेगारास गुजरातमधील जंबू घोडा जंगलात नाशिक पोलिसांनी जेरबंद केले. अंधारात 6 तास सर्च ऑपरेशन करत कारवाई करण्यात आली. गुन्हा घडल्यानंतर तब्बल महिन्यानंतर नाशिक गुन्हे शाखा पथकाला एक संशयिताच्या मुसक्या आवळण्यात यश आले असून त्याच्यासोबत असलेला दुसरा मात्र आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. सतीश कैलास चौधरी, राहणार सिडको असे अटक केलेल्याचे नाव असून पोलीस त्याला मंगळवारी पहाटेपर्यंत नाशिकमध्ये पोहोचणार असल्याचे आयुक्तालयातील सूत्रांनी सांगितले. सोमवार दिनांक 17 जून रोजी गुंडा विरोधी पथकाने पंचमहाल जिल्ह्यातील जंबू घोडा, तालुका हालोल गावात ही कारवाई केली. चौधरी यांचा आणखी एक साथीदार रतन जाधव हा मात्र अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की 5 मे रोजी गंगापूर नाका येथील ICICI home loan फायनान्सच्या कार्यालयातून सोने चोरी झाली होती. पोलिसांनी 10 दिवसात दोघांना अटक करीत टोळीचा पर्दाफाश केला होता. मात्र मुख्य सूत्रधार वैभव लहानगे याचा साथीदार सतीश चौधरी व रतन जाधव, दोघेही राहणार सिडको, हे मात्र फरार होते. या दोघांच्या शोधासाठी गुन्हे शाखा पथक आंध्र प्रदेश, बंगळुरूसह विविध ठिकाणी मागावर होते. मात्र त्याचा तपास लागत नव्हता. अखेरीस त्यांना हे दोघे आंध्र प्रदेशातून बालाजीचे दर्शन घेऊन बंगळुरू मधून दिल्ली मार्गे जयपूरकडून गुजरातमध्ये स्विफ्ट कारने दाखल झाल्याची माहिती मिळाली. हालोल गावालगत संशयित MH 12 HV 0818 car दिसून येताच दोघांना थांबविण्याचा प्रथम पोलिसांनी इशारा केला असता त्यांनी धूम ठोकली. तेथून पोलिसांचा पाठलाग सुरू झाला. तब्बल 6 तासानंतर यातील एकास पकडण्यात पोलिसांना यश आले आहे, तर दुसरा आरोपी मात्र फरार झाला. पथकाचे सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजयकुमार सूर्यवंशी, परवीन ठाकरे, परवीन चव्हाण यांच्या पथकाने ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.